चिखली गेट परिसरात ग्रामपंचायतीने रस्त्याच्या कामात मुरुमाऐवजी पांढरी माती वापरल्याने नागरिकांचा संताप उसळला आहे. निकृष्ट काम, घाणीचे साम्राज्य आणि निष्काळजी प्रशासन यामुळे आता नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला आहे. चिखली ग्रामपंचायतीच्या कार्यपद्धतीवर आता थेट नागरिकांनीच अविश्वास व्यक्त केला आहे. चिखली गेट परिसरातील नागरिकांचा आरोप आहे की ग्रामपंचायतीने रस्त्याच्या कामात निकृष्ट दर्जाची पांढरी माती टाकून लाखो रुपयांचा भ्रष्टाचार केला आहे. विशेष म्हणजे ही माती विहिरीतून काढलेली असून पावसामुळे रस्त्याची पूर्णपणे चिखल सदृश्य अवस्था झाली आहे. या भागात वरिष्ठ नागरिक मोठ्या संख्येने राहतात, परंतु रस्त्याची स्थिती इतकी दयनीय आहे की रुग्णवाहिका देखील पोहोचू शकत नाही. त्यामुळे कोणतीही दुर्घटना घडण्याची भीती व्यक्त केली जात आहे. याशिवाय परिसरात प्रचंड अस्वच्छता पसरली असून आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. नागरिकांनी उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्याकडे वारंवार निवेदने दिली, मात्र कोणीही दखल घेतली नाही. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. नागरिकांनी आमदारांकडे हस्तक्षेप करण्याची मागणी केली असून जर वेळेत उपाययोजना न झाल्यास आगामी निवडणुकीवर बहिष्कार आणि स्वातंत्र्यदिनी आमरण उपोषण छेडण्याचा इशारा दिला आहे. प्रशासनाची जबाबदारी आता कसोटीवर आहे.
खूप दिवस झाले असे रस्ता आतापर्यंत बनलाच नाही रस्ता. जेव्हापासून आलो इथं राहायला तेव्हापासून हा रस्ताच नाही बनला आतापर्यंत. हा वांदा आहेच ना तसा, कारण रस्ता नाही आला आतापर्यंत. दोन्ही रोड आला पण दोन्ही रोड तिकडे गेला, इकडे बनलाच नाही रोड. गेले होते, मागे गेले होते, पण त्यांनी काय म्हणून काय निर्णय दिला तर काय मालूम नाही. यांनी सांगितलं असेल, बाया गेले होते सर्व मागं मोर्चा घेऊन, पण आणि त्यांनी काय निर्णय दिला ते आणखी त्यांनी सांगितलं नाही. फक्त मुरुम आणून टाकतो, पण तोही मुरुम काय झालं, पूर्ण माती आणून टाकून दिली याच्यावर. माती टाकली तर पूर्ण गायटाच झाला रोड. तुम्ही पण रोड बघू शकता.